श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताई, दादा, मावशी, काका, मामा, मामी, आजी, आजोबा, सर्व काही चिल्लर पार्टींना आम्हाला आजचा दिवस सगळ्यांना शुभ जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि चला ब्लॉगला सुरुवात करते.
माझा नमस्कार.
तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत आहे ना माझं जे महिन्याचा किराणा कसा भरते मी ते आणि कसा मॅनेज करते हे दाखवणार आहे.
तर आज माझी ना मिस्टरांनी खूप मोठी इच्छा पूर्ण केली. म्हणजे ना माझ्या मनामध्ये खूप दिवसांचं होतं बरं का की ना स्वामींचा आहे ना एक असा मोठा असा फोटो पाहिजेच घरामध्ये. माझ्याकडे छोटासा आहे परंतु मोठा नव्हता ना. मग ते मिस्टरांचे म्हणजे ना नाशिकला जातात ना, ते नाशिकला इतका छान असे फोटो म्हणजे विकायला होते बहुतेक, तर त्यांनी तिथं नाही ना हे असे दोन फोटो आणलेले आहे. तर हा स्वामी समर्थांचा आहे पहिले. तर असं म्हणजे ह्या फोटोकडे बघितल्यानंतर ना असं वाटतंय ना जणू काही ना म्हणजे साक्षात स्वामी आपल्या समोर आहे, उभे आहे, बसलेले दिसत आहेत अगदी. म्हणजे खूप छान फोटो आहे. म्हणजे त्याची ना जवळून जर प्रतिमा बघितली ना तर खूप छान वाटते. आता ती फोटोमध्ये एवढी खास दिसत नाही, परंतु इतकं छान त्याचं बॅकग्राऊंड बनवलेलं आहे छान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही काही असे सात घोडे ना असे पळताना हा फोटो हा घरामध्ये आपल्या पाहिजेच, कारण याचं ना शास्त्र आहे पहिल्यापासनं. हा फोटो घरामध्ये जर असला ना तर आपल्या घरामध्ये खूप सारी बरकत येते, धनधान्याची पण भरभराटी होते, असं म्हणतात. प्रगती पटकन होते आपली, म्हणजे प्रगती होण्यासाठी हा फोटो आपल्या घरामध्ये पाहिजेच. तर हे ही तर माझी इच्छा खूप होती की ती खूप दिवसापासून घेण्याची, तर आज ही पूर्ण झाली. आणि त्यांनी मिस्टरांनी मस्त असा फोटो आणलेला आहे बघा, खूप छान वाटतोय ना. आणि हाच फोटो याच म्हणजे आता हा आहे ना पूर्वीकडे तोंड करून आहे ना आपल्या घरामध्ये लावायचा असतो. तर हे बघा आता मी इथे ना तो भिंतीवरती ठेवते. हे बघा ते मस्त असं बसलंय, काच पण होती इथे ऑलरेडी, तर ते काचेवर ठेवलं तर चिटकवता पण येतो, तर चिटकावाच लागेल तो, पण तो बघू आता नंतर चिटकवतो. आणि यापेक्षा जर आणखीन थोडासा मोठा असता ना तर ही भिंत अशी पूर्ण भरलेली दिसली असेल, खूप छान वाटलं असतं आणखीनच. बघा अगदी मस्त वाटतो हा फोटो. आणि इकडच्या साईडला बघा मी मस्त स्ट्रक स्ट्रक्चर केलेलं आहे, हे मी घरीच हा वॉलपेपर लावलेला आहे बरं का तो पण. आणि आता त्यानंतर मी तुम्हाला किराणा दाखवते इथे. हे बघा किराणा आता महिन्याचा आहे, तर दोन किलो शेंगदाणे. आता आमच्या घरात कसं आहे शेंगदाण्याच्या भाज्या जास्त खाल्ल्या जातात, उपवास पण असतात, त्यामुळे दोन किलो शेंगदाणे महिन्याला लागूनच जातात. त्यानंतर इथे मी इंद्रायणी सॉरी बासमती तांदूळाचं एक किलोचं क पॅक आणलेलं होतं. आणि ह्या डाळी पण एक एक किलोच्या डाळी असतात. आता मुंगाची डाळ होती त्यामुळे ती अर्धा किलोचीच आणलेली. ते प्रत्येक महिन्याला अशा डाळी एक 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 किलोच्या आणून ठेवते, दोन दोन्ही तिन्ही प्रकारच्या, आणि त्या अशा बरणीमध्ये भरून ठेवते. म्हणजे महिनाभर परत टेन्शनच नसतं एकदा आणल्यानंतरून. आणि तांदूळ असे तीन किलोचे असतात, इंद्रायणी साधे साधे एक किलो, इंद्रायणी दोन तीन किलो आणि बासमती एक किलो, या पद्धतीने तांदूळ भरलेले असतात. त्यानंतर मोहरी जिरे हे एक एक शंभर शंभर ग्रॅमचे पॅकेट असतात, हे पण बरोबर महिन्यासाठी पुरवले जातात. आणि त्यानंतर अर्धा ते एक किलोचं टाईड असतं महिन्यासाठी. जसे कपडे असतात तसं लागतं कमी जास्त, पण तरीसुद्धा पुरवावंच लागतं बरं का. मिस्टरांची माझी अशीच वॉर्निंग असते, त्यांच्या धाकाने ते पुरवतेच. त्यानंतर इथे रेड लेबल पावडर आहे, चहा पावडर, ती काही इतकी लागत नाही, पण ती जास्त आणून ठेवलेली आहे, म्हणजे ते आता तीन महिने बरोबर जाईल. त्या.
इथे तूप, शेंग, देवाचं तेल, परत अगरबत्ती, कापूर, हे सर्व, नारळ पण आपल्याला म्हणजे लागतंच ना घ कशाला पण घरामध्ये, ते पण आणून ठेवलेलं असतं. खोबरं वगैरे सर्व काही म्हणजे जसं लागेल तसं आता आहे आणून ठेवलेलं आहे. त्या अशा पद्धतीने मी सर्व किराणा भरते महिन्याचा. तर मैत्रिणी, तुम्ही देखील असंच मॅनेजमेंट करून जर केलं ना किराणा तर परत आहे ना चार चार वेळेस दुकानात जायचंही काम पडत नाही. आणि ना सारखे सारखे म्हणजे ना आपल्याला महिन्याचं जर किराणा एकखटी भरला ना तर पैशांची पण छान मॅनेजमेंट होते बा. महिन्याला आपल्याला किराणाला इतके पैसे लागतात हे या पद्धतीने आपल्याला बरोबर कळतं. आणि त्याच पद्धतीने आपल्याला एकदा जर सामान आणलं ना ते आपण किती पहिल्यांदा करून बघायचं तुम्ही, एकदा सामान आणलं तर किती दिवस पुरलं, त्याच पद्धतीने मग बाकी पण
नंतरच्या महिन्यांचा बरोबर अंदाज कळत चालतो. तर चला बाय बाय सर्वांना, व्हिडिओचं इथेच एंड करते. आणि माझे साधे मी नवीनच आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या.
आणि मैत्रिणींनो.
माझे व्हिडिओ साधे सिंपल जरी असतील तरी परंतु सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.